याच्यानंतरचा तुमच्या मनात हा प्रश्न असेल की विमा म्हणजे काय? आता मी तुमच्याकडे पैसे भरले, तुम्ही माझी पॉलिसी सुरू केली, माझी योजना सुरू केली, मला विमा कधी भेटणार? <laughs> थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो, insurance, what is the insurance? विमा काय असतो? बघा, विमा जसं आपण पीक पिकांचा विमा काढतो, पीक विमा भरतो, जसं आपण टू व्हीलर फोर व्हीलरचा इन्शुरन्स काढतो, हां, जसं त्या प्रकारे हा माणसाचा इन्शुरन्स असतो. थोडक्यामध्ये फॉर एक्झाम्पल, एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं पॉलिसी घेतली म्हणजे त्यांनी इन्शुरन्स केला स्वतःचा, ठीक आहे. तर त्या व्यक्तीचा बचतीबरोबर, पैशाच्या बचतीबरोबर त्याचा इन्शुरन्ससुद्धा चालू झालेला असतो, ठीक आहे. उद्या दुर्दैवानं, हां, देव करो तो व्यक्ती शंभर वर्ष जगो, शंभर वर्ष जगो, सगळेजण शंभर वर्ष जगो, पण दुर्दैवानं त्या व्यक्तीचा हां आकस्मिक निधन झालं किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आलं, तर एल आय सी नियमानुसार त्या व्यक्तीचे संपूर्ण हप्ते माफ करते आणि त्यांना एक वीस वर्षानंतर, पंचवीस वर्षानंतर जी रक्कम मिळणार होती ती रक्कम त्याच टायमाला वारसदाराला देते. त्याला इन्शुरन्स म्हणतात, त्याला विमा म्हणतात. थोडक्यात त्या व्यक्तीच्या नंतर वारसदारांना जी मिळणारी रक्कम असते त्याला इन्शुरन्स म्हणायचं, विमा म्हणायचं, जो की त्या व्यक्तीच्या नावावर चालू असतो. ठीक आहे, मला वाटतं हा कन्सेप्ट तुम्हाला समजला असेल. धन्यवाद.